बातम्यांची पहिली पसंत Super Maharashtra News.
राज्यात 236 ठिकाणी आघाडी घेऊन महायुतीने ऐतिहासिक असं यश मिळवलं आहे. त्यामध्येही भाजपने सर्वाधिक म्हणजे 137 जागांवर आघाडी घेत जोरदार मुसंडी मारल्याचं दिसतंय. महायुतीचे अनेक उमेदवार हे लाखांमध्ये लीड घेऊन निवडून आले आहेत. सर्वाधिक मतं घेणाऱ्या 10 आमदारांमध्ये सर्वच आमदार हे महायुतीचे आहेत. साताऱ्यामधून शिवेंद्रराजे भोसले यांनी तब्बल 1,42,000चे मताधिक्य घेऊन राज्यात पहिला क्रमांक मिळवला आहे. तर त्या खालोखाल अजितदादांच्या राष्ट्रवादीच्या धनंजय मुंडे यांनी 1.41 लाखांचं मताधिक्य घेतलंय. सर्वाधिक मताधिक्याने विजयी झालेले महायुतीतील 10 आमदार. सातारा मतदारसंघ शिवेंद्रराजे भोसले भाजप 1,42,124 मताधिक्याने विजयी. परळी धनंजय मुंडे राष्ट्रवादी 1,41,241 मतांनी विजयी. बागलाण दिलीप बोरसे भाजप 1,29,297 मतांनी विजयी. कोपरी पाचपाखाडी एकनाथ शिंदे शिवसेना 1,20,335 मतांनी विजयी. कोथरूड चंद्रकांत पाटील भाजप 1,12,041 मतांनी विजयी. ओवळा माजिवड प्रताप सरनाईक शिवसेना 1,09,000पेक्षा जास्त मतांनी विजयी. मावळ मतदारसंघ सुनील शेळके राष्ट्रवादी 1,08,565 मतांनी विजयी. चिंचवड मतदारसंघ भाजपा उमेदवार शंकर जगताप 1,03,865 मतांनी विजयी. बारामती मतदारसंघ राष्ट्रवादी काँग्रेस उमेदवार अजित पवार गट 1,00,899 मतांनी विजयी. दादा भुसे मालेगाव बाह्य शिंदे गट 1,02,440 मताधिक्य. या व्यतिरिक्त मुंब्रा कळवा मतदारसंघातून शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार जितेंद्र आव्हाड हे 96,228 मतांनी विजयी झाले. तर बोरिवली मतदारसंघातील भाजप उमेदवार संजय उपाध्याय हे 95,054 मतांनी विजयी झाले आहेत.